काल होती दत्त जयंती आणि प्रसाद बनवायला ना मंडळी माझ्याकडं मोजक्याच वस्तू होत्या. चला म्हटलं त्याच्यामध्येच आपली दत्त जयंती साजरी करावा. तर तूप पण नव्हतं. मी तेलामध्ये ना ड्रायफ्रूट चांगले भाजून घेतले. नंतर त्यामध्ये रवा टाकून गुलाबी रंगावर भाजून घेतला चांगला, स्लो गॅसवरती खमंग भाजायचा चांगला. नंतर त्यामध्ये दोन केळं कट करून टाकली आणि केळं आणि रवा जो आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेतला, म्हणजे केळं मॅश करून घ्यायचे चांगले. विलायची पूड टाकून मिक्स करून घेतलं आणि उकळलेलं दूध टाकून घेतलं आणि गॅस लगेच स्लो केला आणि जो शिरा आहे आपला तो शिजून घेतला चांगला प्रसाद मस्त असा. आता इथं प्रसाद शिजतच आलेला आहे. लगेच त्यामध्ये साखर टाकून घेतली एक छोटी वाटी आणि मस्त दहा मिनटं परत चांगला मी हा परतून घेतला. तर मंडळी एखादी गोष्ट नसेल ना तर थांबून राहायचं नाही आहे, आपलं काम करत राहायचं, भावना फक्त महत्त्वाच्या असतात. तर दत्तजयंती स्पेशल मी मोकळा सुटसुटीत असा मी इथं बिना तुपाचा शिरा बनवला होता प्रसादासाठी. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.